नमस्कार श्री स्वामी समर्थ लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्रीमध्ये मंगल मंगलकलश स्थापन करणे खूप महत्वाचे आहे आजच्या व्हिडिओमध्ये हा मंगलकलश कसा स्थापन करायचा हे आपण बघणार आहोत काहीजण घटस्थापना करतात तर काही जण घटस्थापना न करता अखंड दीप लावतात किंवा कलश स्थापन करतात आणि त्याच त्यानंतर नऊ दिवसाचे उपवास करून त्यासमोर बसून पूजा करत असतात तर इथे मी घर स्वच्छ पुसून घेतले आहे आणि जिथे मला कलश स्थापना करायची आहे तिथे मी चौरंगाखाली स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतले आहे आणि त्यावर चौरंगावर लाल वस्त्र अंथरून आपल्या कुलदेवतेचा फोटो ठेवून घेतला आहे आणि चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढून घेतली आहे पूजेची सुरुवात करण्या अगोदर आपण समय लावून समईची पूजा करणार आहोत समईला हळदी कुंकू अक्षदा एखादं फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत इथे मी जोड पान घेतलेले आहे त्या जोडपानावरती तांदूळ ठेवून त्याच्यावरती गणपती म्हणून सुपारी ठेवणार आहे एक नाणं ठेवलेलं आहे सुपारीला गणपती स्वरूप म्हणून हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायचे आहेत एक फुलही अर्पण करायचं आहे आणि कुलदैवतेच्या फोटोला हळदी कुंकू व्हायचा आहे आता आपण कलश स्थापन करणार आहोत आपण सव्वा मूठ तांदूळ घ्यायचे आहे इथे आपण अष्टदल काढणार आहोत जेव्हा तुम्ही कलश स्थापन करता तेव्हा तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावरही अष्टदल काढू शकता किंवा कपड्यावरही मी जसे काढले आहे तसेही काढू शकता पण आता नवरात्र आहे म्हणून मी अष्टदल काढणार आहे तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता अष्टदलच्या रेषा ह्या बाहेरून आत ओढायच्या आहे अशा प्रकारे अष्टदल कमल काढून झाल्यावर त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे तर या तांब्यामध्ये मी कलश स्थापना करणार आहे यात पाणी भरून घेतले आहे तर आता या कलशामध्ये हळदी कुंकू लावून घेणार आहे तुम्ही स्वस्तिकही काढू शकता आता या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं एक सुपारी हळदी कुंकू अक्षदा आणि फुल टाकून घेणार आहे आता या कलशाला आपण लाल धागा नऊ वेळेस बांधून घ्यायचा आहे आता याच्यावरती आपण खाऊचे पाने किंवा आंब्याचे पाच किंवा सात पाने लावू शकतो त्यानंतर आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा तर अगोदर नारळ पाण्यात भिजत ठेवायचा ठेवायचा त्यानंतर तो अशा पद्धतीने आहे आणि आता हा तयार केलेला कलश आपण जो अष्टदल कमल काढून घेतला आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे कुलदेवतेचा कलश स्थापन केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी शांतता लाभते तसेच घरातील सदस्यांचे आरोग्य आणि उद्योगधंद्यामध्ये वाढ होते आपल्या घरात चांगले विचार चांगले वातावरण राहते हा कलश आपण नवरात्रीमध्ये स्थापन केल्यामुळे या कलशाला अजिबात हात लावायचा नाही किंवा हलवायचा नाही पण इथून पुढे हा कलश देवघरामध्ये ठेवणार आहोत त्यानंतर त्यातील पाणी आपण रोज बदलायचे आहे जर तुम्हाला रोज जमले नाही तर तुम्ही मंगळवार शुक्रवार पाणी बदलू शकता सुपारी नाणे तेज ठेवायचे आहे आणि कलशातील पाणी झाडात कुंडीत टाकायचं आहे देवीसाठी तुम्ही, दे तुम्ही हा कलश स्थापन केला असेल आणि नारळ तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही पौर्णिमा पंचमी अष्टमी नवमी किंवा नवरात्रीमध्ये तुम्ही हा नारळ बदलू शकता जर देवासाठी ठेवणार असाल तर त्यातील नारळ तुम्ही शिवरात्री चतुर्थी पौर्णिमा या दिवशी बदलू शकता किंवा हाच नारळ जोपर्यंत त्याला कोंब येत नाही किंवा तडा जात नाही तर हाच नारळ तुम्ही वापरू शकता